टी न्यूज आपला शहर, आपली बात में। उपनगर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोल पंप जय भवानी रोड नाशिक येथे सागर म्हस्के व त्याच्या इतर साथीदारांनी दरोडा घालण्याच्या पूर्वतयारीतून देश बनावटीचे पिस्तूल जिवंत दोन काडतुसे हत्यारे अग्निशस्त्र मिरची पूड असे घातक शस्त्र बाळगून दरोडा घालण्यासाठी एकत्र जमले होते त्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता सदर गुन्ह्यात यापूर्वी चार आरोपींना अटक केली परंतु मुख्य सूत्रधार फरार होता याबाबत वरिष्ठांनी गुंडा विरोधी पथकाला आदेशित केले त्या अनुषंगाने गुंडा विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या टीमने तपासाची चक्रे जलद गतीने फिरवत व गुप्त बातमीद्वारे माहिती मिळवत बात आरोपी सागर म्हस्के याचा शोध घेऊन पथकाने संगमनेर जिल्हा अहिल्यानगर येथील लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागात राहत असलेल्या सागर म्हस्के याला गुंडाविरोधी पथकाने सापडा लावून रात्रीच्या वेळी ताब्यात घेतले एवढी तो पोलिसांपासून पडण्याचा प्रयत्न करत होता परंतु दबंग पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांच्या बुद्धी कौशल्यामुळे त्यांनी थोडक्यातच नांग्या टाकत पथकाच्या प्रयत्न दरोडी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण पाच गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व मस्के गँगचा मोरक्या सागर मस्के याच पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाव पथकास आदेशित केले होते त्यानुसार आम्ही गुंडावरील पथकात सर्व आमदार असं सर, उपनगर पोलीस स्टेशन नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर ची माहिती काढली असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही मान्य डीसीपी क्राईम सर श्री प्रशांत बच्चाव सर आणि मान्य एसीपी क्राईम सर श्री संदीप मिटके सर यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने गुंडावरील पथकाचे पोलीस आमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे भूषण सोनोने अक्षय गांगुडे गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस अशी रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिकमधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो काही बाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगरवाडी या भागामध्ये आमचे आम्ही सापार असला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चावल असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला त्यानुसार आम्ही त्याचा रात्री पाठला करून अं त्या पहाटे चार वाजे दरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजरावाडी या भागात त्याला विचारपूस करता त्याच्यावर एकूण पाच गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली त्यामध्ये उपनगर पोलिस स्टेशनचे एकूण चार गुन्हे आहेत त्यामध्ये जे ठार मारण्याचा प्रयत्न दरोडा जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवली कॅम्प मध्ये इथेही एक जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे एकूण पाच गुन्ह्यांमध्ये पाहिजे असल्याचा आरोपी हा गुंडाविरोधी पथकाने मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे